चला मैत्रिणी, तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. दिवसाची सुरुवात छान झाली आणि आजचं माझं रुटीन खरंच मन प्रसन्न करणार होतं. म्हणजे दररोज असं वेळेवर होते असं नाही, पण आज सकाळीच लवकर आंघोळ करून पूजा झाली ना तर खूप छान असं वाटत असते. आणि तेच मी बाप्पाजवळ दिवा वगैरे लावून घेते आणि नंतर असते मला टिफिनची वेळ, कारण मुलाची स्कूल असते सकाळी, त्याच्यामुळं त्याचं टिफिन करणं हे माझं पहिलं काम असते. म्हणून कधी कधी पूजा नंतरसुद्धा होते. पण आजकाल काय करते मी, हे धूप आहे ना दारामध्ये लावते. दारामध्ये लावलं की कसं प्रसन्न वाटते येणाऱ्या जाणाऱ्यांना आणि सगळ्या घरात सुगंधही हा येतच असतो. नाहीतर मी देवाजवळ किंवा तुळशीजवळ लावायचे, पण आता दारामध्ये लावते. आणि बटाटे उकडलेले होते आज, तेच मी गाळणी छान अशी धुवून त्याच्यावर बटाटे सुकवायला ठेवते. म्हटलं थोडं पाणी नितरून जाईल. आणि आज आलू पराठा हा करायचा ठरवला होता आणि कणिक आहे ना थोडीशी जाड असल्यामुळे भिजून ठेवली की बरं वाटते. पहिले कणिक भिजून घेतली की मी पहिले मुलाला उठवायला जात असते आणि नंतर मग त्याची तयारी वगैरे तो करते स्वतःच, फक्त मला त्याचा टिफिन करून द्यावं लागते. आणि आता मुलं थोडे मोठे झाले की आपलं आपलं करून घेतात. आणि कणिक हे थोड्या वेळ मुरेल म्हटलं, सर्वांचीच भिजून घेतली. आणि नाश्ता पण आज सगळ्यांसाठी आलू पराठाच करायचा होता. तेलामध्ये थोडंसं मोहरी टाकून थोडीशी कोथिंबीर आणि कांदा टाकला. मला कोथिंबीर आहे ना फोडणीमध्ये टाकले की फार आवडते. आता बघा, ही मी जी पेस्ट टाकते ना याच्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीरच्या ज्या काळ्या राहतात ना, ज्या आपण टाकून देतो, त्याच्यामध्ये खरंच खूप छान असा सुगंध असते आणि भाजीची चवसुद्धा वाढवतात. आणि तेच मी टाकलेलं आहे. आणि थोडंसं लसूण हे मिक्स करून काढलेलं होतं आणि तिखटच्या ऐवजी हे टाकलं. आणि छान अशी आता आपली भाजी तयार झाली ना तर आलू पराठे करायला सोपं जाईल. थोडेसे बटाटे आता टाकून घेते मी. बटाटे टाकल्यावर परत थोडीशी कोथिंबीर टाकते. मला एखादी भाजी नसली चालेल, पण कोथिंबीर आवडते. आणि आता लावण्याचा प्रयत्न करत आहे मी बागेमध्ये. घरची तर अजूनच सुगंध येते. आणि बघा आता सगळीकडे असा बटाटा लावते, कारण पहिले मी असा बटाटा मधात भरून पराठे करायचे, जसं आपण पुरण भरतो तसं. पण आता आहे ना एक दिवस मी असे केले आणि सर्वांना खूप आवडले, तेव्हापासून मग मी असे करायला लागते. कारण आपल्या घरातल्यांना पदार्थ आवडला ना तो आपला परत होऊन जाते आपल्या लिस्टमध्ये करण्याचा. तसंच माझं असते. आणि बघा आता आता आपला पराठा छान असा मध्ये मी कापून घेते. मुलांनासुद्धा आपण छोटे छोटे असे कापून दिले ना ते खूप आवडीनं खातात. टिफिन न खाणारेसुद्धा संपवून आणतात. कारण मी असं काही दिलं ना तर मुलं आवडीनं खातात. कारण दररोज भाजी पोळी खायचा कंटाळा येते. हे भाजी आपण मध्ये भरून दिली ना तर त्यांनाही छान वाटते. आणि सकाळीसुद्धा नाश्त्याला हेच दिलं, दही आणि याच्यासोबत पराठा, आणि डब्यालासुद्धा दिलं. नंतर बाकीची पूजा होती त्याच्यासाठी बघा गोकर्णाचे सुंदर असे फुलं मिळाले. बघा ह्या वेल आहे ना असा वर असा पसरत चालला आणि याला आधार मिळाला म्हणून हा वर जात होता, याला आधाराचं काम पडलं. पण आता हा बाकीच्या वेलानं ठरवलेलं आहे की आधार नाही मिळाला तर काय झालं, मला माझ्या जिद्दीनं उमलायचं आहे फुलं. तर बघा यानं आपली जागा स्वतः निवडलेली आहे आणि हा आपल्या छान असं जमिनीच्या कुशीत उमलायचं ठरवलेलं आहे. म्हणून खरंच सांगतो आपण, जो जिद्दीनं करते ना त्याचं काम होऊ शकते. कारण जिद्द आणि आत्मविश्वास, त्याच्यासोबत कष्ट, ह्या तीन गोष्टी असल्या ना ते यश हे मिळतेच. आणि इथे बघा, मी थोडंसं पाणी पित होती, कारण माहीत आहे का आपण काय करतो, सगळे कामं करतो पण पाणी प्यायला विसरते. मागे मला थोडंसं त्राससुद्धा झाला पाणी न पिल्यामुळेच, म्हणून मग मी ठरवलं पाणी घ्यायचं. आणि थोड्या वेळ थोडंसं आपण असं बसतो का कधी मनातले विचार दूर करून किंवा काही ना काही विचार न करता असं शांत बसतो का कधी, असं बसून आहे ना बघा खूप छान वाटते, मनाला प्रसन्न वाटते. आजचा दिवस खूप छान याच्यासाठी वाटत होता की वेळेत माझी आंघोळ, पूजा आणि टिफिनसुद्धा झाला. म्हणजे कामं पण आपल्या लवकर होतात सकाळी जर थोडं लवकर उठल्याचा प्रयत्न केला तर. पण कधी कधी वेळ झाला तर चालते, पण अशी जर सवय लागली ना तर मला असं वाटे असं जर माझं दररोजचं रुटीन राहिलं ना किती छान होईल. कारण कधी कधी वेळ झाला की मग पहिले टिफिन करावं लागते, बाकीचं पूजा वगैरे सगळंच राहून जाते. नंतर घरातलं सर्व आवरून अशी झाडझूड वगैरे करून घेते. सगळे गेल्यावर मग मात्र मी एकटी घरी राहते, शांततेत माझं असं काम चालू राहते. कारण आता मुलंसुद्धा गेलेली असतात, 9 वाजता सगळ्यांचा नाश्ता होते. त्याच्यानंतर बागकाम करायला मी वर जाते आणि मध्ये मध्ये माझं बागकाम चालूच राहते बरं का. बघा जेव्हा मला वेळ मिळेल ना असं वाटते चला आता कुकर लावला तोपर्यंत वेळ आहे, तर बघा लगेच कुंड्या खाली करणं, नवीन रोपे लावणं हे माझं काम चालूच चालू असते. आणि हे आपण स्वतःसाठी असं काम केलं पाहिजे आपल्या आवडीचं. तुम्ही छंद जोपासून बघा, तुम्हाला मन प्रसन्न होईल आणि दिवस कसं जाते तेही कळणार नाही. असा माझा आजचा छोटासा व्हिडिओ मैत्रिणींनो आवडला ना एक लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असंच मला सपोर्ट द्या. धन्यवाद.